दररोजची पोळी भाजी खाऊन कंटाळा आला आहे, काहीतरी नवीन बनायचं, तर असे क्रिस्पी भजे बनवण्यासाठी महाराष्ट्रातील फेमस डिश. आपल्याला दोन मोठे कांदे घ्यायचे आहेत, त्या अशा पद्धतीने चॉप करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्या चवीनुसार आणि घरी लहान मुलं कसे आहेत त्यानुसार आपल्याला ह्या अशा पद्धतीनं हिरव्या मिरच्या कट करून घ्यायच्या आहे तर योग्य. आणि त्यानंतर हा आपला कोथिंबीर, ज्याला विदर्भामध्ये सांबार म्हणतात, हा देखील अशा पद्धतीनं पटपट पटपट आपल्याला चॉप करून घ्यायचा आहे. केलेला कांदा आहे तो कांदा या ठिकाणी घालायचा आणि हा कांद्यानंतर तो टाकायचा आहे. आणि तो झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार हळद आणि 1 ते 1.25 चम्मच आपल्याला इथे लाल तिखट घ्यायचं आहे, कारण हे भज्याचं मिश्रण थोडं पावदील पाव होतं म्हणून टाकलं. तसेच हा आपल्याला चॉप केलेला सांबार, कोथिंबीरनुसार आपल्याला या ठिकाणी मीठ टाकायचं आहे की यामध्ये खाण्याचा सोडा टाकायचा आहे. हे झाल्यानंतर याला व्यवस्थित आपल्याला ढवळून आणि त्यामध्ये मग हा आपला अशा पद्धतीने ही आपली भजी तयार होतील आणि ते एका प्लेट्समध्ये घ्यायचे आहे. आणि बघू शकता की.